नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण काल जो पाऊस सांगितला होता त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरला जोरदार मध्यम स्वरूपाचा वावणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. बघा, जिथे जिथे पाऊस झाला नाही त्या शेतकऱ्यांनी कमेंट करा, आपण तेथील व्यवस्थित हवामान अंदाज देऊ, स्पेशल हवामान अंदाज त्या भागाचा देण्याचा प्रयत्न करू. आणि कमेंटमध्ये सांगा कुठे पाऊस झाला, त्यांनीही पाऊस सांगा, किती प्रमाणात झाला तेही सांगा. आज कुठे कुठे पाऊस होणार आहे बघा. कोकण किनारपट्टी या भागांना जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सह्याद्री पर्वतरांगांनाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस दुपाराच आताच्या कंडिशनलाच ॲक्टिव्ह आहे. आणि पुण्याचा पश्चिम भागालाही जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस होईल. पूर्व भागांना मात्र कमी असेल, जोर त्याचा कमी असेल पूर्व भागांना. अहिल्यानगरचा उत्तर भाग या भागांना चांगल्या स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. पश्चिम भागालाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. दक्षिण भागाला मात्र जोर कमी असेल. नाशिक नाशिक मालेगाव या भागांना, येवला या भागांना जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगरलाही जोरदार मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. जळगावला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. शहादा, नंदुरबार यांनाही जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अकोला, अमरावती मध्यम काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा. नागपूरलाही जोरदार मध्यम वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. नांदेड, किनवट मध्यम स्वरूपाचा, नांदेडच्या उत्तर भागाला जोरदार स्वरूपाचा. लातूर मध्यम स्वरूपाचा, बीड मध्यम स्वरूपाचा, इंदापूर मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सोलापूर मध्यम स्वरूपाचा, चंद्रपूर मध्यम स्वरूपाचा, गोंदिया मध्यम स्वरूपाचा. ही आजची कंडिशन संध्याकाळी, दुपारनंतर संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस या सर्व भागांना जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वावणी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि उद्याकडं मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्याकडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगांना याचा जोर असेल. उत्तर महाराष्ट्राकडे जास्त जोर असेल. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांनाच हा पाऊस पडण्याची शक्यता उद्या सत्तावीस तारखेला आहे. उद्या सर्वदूर ह्या पावसाची शक्यता नाही. पूर्व भागांना, उत्तर भागांना हा पाऊस पडण्याची शक्यता राहील छत्रपती संभाजीनगरच्या. मात्र उत्तर महाराष्ट्राला जोर असण्याची शक्यता आहे उद्याकडे. अठ्ठावीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्राकडं मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पडण्याची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगरला मोजक्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीचे कामं करण्यासाठी अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला पुढे शेतीचे कामं करता येईल. पाऊस हा अठ्ठावीस तारखेनंतर कमी होण्याची शक्यता आहे. सत्तावीसला सत्तावीस तारखेलाच छत्रपती संभाजीनगरला पावसाचा जोर कमी असेल. पश्चिम महाराष्ट्रात छत जवळपास उद्यापासून हा पावसाचा जोर कमी होणार आहे. आज काही भागातच मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता पश्चिम महाराष्ट्रात आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागांना उद्याकडे उघडीप मिळण्याची शक्यता आहे, सूर्यदर्शन होईल. आणि छत्रपती संभाजीनगरला अठ्ठावीस नंतर शेती कामं करण्यासाठी उघडीप मिळण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला हा पाऊस आज जोरदार वाहूनी स्वरूपाचा पडण्याची शक्यता पुढील चोवीस तास आहे. चोवीस तासानंतर पावसाचा जोर कमी होणार आहे. अठ्ठावीस नंतर छत्रपती संभाजीनगरला उघडीप मिळण्याची शक्यता आहे. अधूनमधून एखाद्या दोन सरी होऊ शकतात, कारण की कमी दाबाचा पट्टा हा सध्याच्या कंडिशनला एक हजार तीन एक हजार चार हेक्टापास्कल, काही ठिकाणी एक हजार दोन हेक्टापास्कल दाब सध्याच्या कंडिशनला आहे. उद्यापासून हा दाब एक हजार आठ नऊ हेक्टापास्कल दाबापर्यंत जाणार आहे आणि एकोणतीस तीस नंतर एक हजार दहा हेक्टापास्कलपर्यंत हा दाब जाईल आणि छत्रपती संभाजीनगरला उघडीप मिळण्याची शक्यता राहील. शेतकऱ्यांचे जे मक्का सोंगण्याचे काम असेल किंवा अन्य कुठलेही कामं असेल तर ते अठ्ठावीस तारखेनंतर चालणार आहे. स्थानिक वातावरणानुसार हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस मोजक्या ठिकाणी होऊ शकतो, हेही शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बघा, माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.